माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथे मुख्तार भैया मोमीन युवा मंचाच्या वतीने ईद-ए-मिलाद निमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथे दिनांक 5 सप्टेंबर रोजी सौदागर कॉम्प्लेक्समध्ये मुख्तार भैय्या मोमीन युवा मंचाच्या वतीने ईद-ए-मिलाद निमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिराला पात्रुड येथील युवकांनी मोठा प्रतिसाद देत रक्तदान केले. यावेळी बीड येथील जीवनदायी ब्लड सेंटरचे technician supervisor Balu Pawar, Wakekar Nikita, Swati Bhoyar, Vikas Tidke PRO, doctor Lahu Chavan BTO यांनी रक्त संकलन केले. रक्तदान शिबिरास सौदागर हॉस्पिटलचे डॉक्टर संभाजी नावडकर व त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर अश्विनी नावडकर यांनी भेट देऊन रक्तदान केले. रक्तदान हे जीवनदान असून प्रत्येक व्यक्तीने रक्तदान करणे आवश्यक असल्याचे डॉक्टर संभाजी नावडकर यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी आझाद समाज पार्टीचे विधानसभा प्रभारी गोरख टाकणकार यांनी शिबिराला भेट देऊन आयोजकाचे अभिनंदन केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी युवा मंचाचे कार्यकर्ते मुस्ताक मोमीन, शाकीर मोमीन, आसेफ मोमीन, कमर मोमीन, इम्रान शेख आदींनी परिश्रम घेतले. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट. आज़ाद समाज पार्टी के नेता है जो तालुका प्रभारी भी है, इस मौके पर क्या क्या कहेंगे साहब?
आज मुख्तार भाई युवा मंच की तरफ से पात्रुड शरीफ ईद-ए-मिलाद के ईद के मुबारक मौके पे उन्होंने रक्तदान शिविर आयोजित किया है. उसीलिए उन्होंने हमें निमंत्रित किया गया था कि आके हमारे रक्तदान शिविर को मुलाकात दो, इसलिए मैं आया हूँ.